स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. आई या जगातून निघून गेली की आपण पोरक झालो. आई या जगातून निघून गेली की मंदिरातील रखुमाई गेली समजा. बाप निघून गेला की मंदिरातील विठ्ठल निघून गेला समजा. माय बापच तीर्थ आहेत, माय बापच काशी आहे, माय बापच पंढरपूर आहे. ज्ञानोबरायांनी सांगितलं आपल्याला, सकळ तीर्थाची दुरे जी एका माता पितरे तया सेवी शिकीर शरीर लोन कीजे. किंवा दुसरं एक प्रमाण आहे, माय बापे केवळ काशी, ओ my बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, पुंडलिके काय केले. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, तळपत्या उन्हात अन रख रखत्या रानात, राहिलीस माझ्या साथी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास,
मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास.
ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास,
ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास.
आई माझी सागर दिला तिने जीवना आकार. आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार,
आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार.
नऊ महिन्याने नऊ दिवसाने केले कृतार्थ जन्म देऊने, देऊने थोर मला संस्कार. आई थोर तुझे उपकार, आई थोर तुझे उपकार. या जगामध्ये क्षत्रियाचा परिचय शस्त्राने होतो दादा, श्रीमंताचा परिचय दानाने होतो, संताचा परिचय त्यागाने होतो आणि माणसाचा परिचय परमार्थाने होतो. ऐका, तुम्ही परमार्थ करायला लागला की जग ओळखल, तुमचं जगात नाव शिल्लक राहील. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर
निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
ओ जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा,
घर से बाहर.
मौत तेरा तो नेक इरादा है, हे मौत तेरा तो नेक इरादा है, गरीब हो या श्रीमंत हो, सबका बिस्तर तो एक है, सबका बिस्तर तो एक है. याला म्हटलं जातं जीवन गाड्या. सगळ्याच हातरून एकच आहे, त्या जागेलाच नाव आहे स्मशानभूमी आणि तिथं प्रत्येकाला जावं लागणार आहे. आजा गेलाय, पंजा गेलाय, सगळी गेली गाड्या. आपल्याला सुद्धा एक ना एक दिवस जावं लागणार आहे. नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कोणाचे सगळे सोयरे, मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे, प्राण्या मायेचा बाजार नाही रे, नाही कुणाचे कुणी. कधी म्हणायचं गेलो. म्हणून महाराज जाग व्हा, उठा, जागे व्हा. तुझा ना भरवसा ना माझा भरवसा, हे जग हे कुणाचे, सांग भल्या मानसा. असो चूल माती आणि मीठ भाकर, नाम हरीचे मुखी गोड साखर, सोडून दे धनाच्या तुलालसा, ओ जग हे कुणाचे, सांग भल्या मानसा. कधी लागे कधी लागे कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, बघून हे सावळी मूर्ती आता त्या पांडुरंगाची. संतांना माऊली उपमा आहे. लेकरावरती प्रेम करते, मुलावरती तिला आई म्हणतात. जी स्वतःच्या मुलावर प्रेम करत नाही तिला बाई म्हणतात. अरे जी जगावरती प्रेम करते तिला माऊली म्हणतात. माझे ज्ञानोबराय या जगावरती प्रेम करतात गाडा. पुन्हा हा जन्म नाही, जन्म नाही रे अनेक, तुका म्हणे माझी भाक. मन हा मोगरा अर्पुनी शिवारा, मन हा मोगरा अर्पुनी शिवारा, हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. पुनरपि संसारा येणे नाही, पुनरपि संसारा नाही. मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, ईश्वरा, ईश्वरा. पुन्हा जन्म आहे का? जन्म नाही पुन्हा गाड्या. म्हणजे पाण्यात दगड टाकला की बुडबुडा येतो, पुन्हा तो बुडबुडा दिसायचा बंद होतो. तसं माणसाचा जीवन आहे. गारुड्याचा खेळ क्षणभर दिसतो, तसं माणसं माणसा या जगात क्षणभर दिसतात. जळी बुडबुडे देखता देखता क्षण न लागता दिसेना ती, तैसा हा संसार पाहता पाहता. आता तुम्ही मला दिसताय, उद्या मी दिसेन, किंवा मी दिसतोय उद्या मी दिसेन, दिसणार नाही. क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं हर किसी का. क्या भरोसा है इस जिंदगी का.